कधीच माणसाची किंमत माणसाला कळत नाही, माणूस गेल्यानंतरच माणसाची किंमत कळते. जसं आपल्या आईवडिलाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आईवडील आपले असताना बऱ्याच लोकांना आईवडिलाची किंमत नसते. आमच्या सांप्रदायिक लोकांचा जर विचार केला तर आमचे सांप्रदायिक लोक आईवडिलाला देव मानणारे माणसं आहेत वारकरी संप्रदायाचे, पण बऱ्याच जणाला आईवडिलाची किंमत नसते. परंतु गेल्यानंतर मात्र माणसाला कळतं की माणूस हयात असताना माणसाची नक्कीच किंमत कळत नसते, परंतु गेल्यानंतर माणसाची किंमत कळते. साधूचं कीर्तन, साधूचं मरण साधूसाठी सुद्धा काय श्रेष्ठ आहे, तर साधूसाठी मरण श्रेष्ठ आहे आणि तेही अशा पद्धतीचं मरण श्रेष्ठ आहे. ज साधूजी महाराज कीर्तन करत असताना एकतर हिंदू धर्मभूषण म्हणजे हिंदू धर्माची पताका त्यांनी अखंड भारतभर घेऊन गेले आणि ताजुद्दीन महाराज असताना बऱ्याच जणाला महाराज कळाले नाही. यव्हाना मी म्हणेल आमच्या वारकरी संप्रदायाला सुद्धा महाराज कळाले असेल की नाही थोडी शंका आहे, कारण बरेच लोक ताजुद्दीन महाराजांचं कीर्तन म्हणलं की थोडं विरोधाभास करायचे.
की ताजुद्दीन महाराज जोपर्यंत हयात होते तोपर्यंत समाजाने त्यांचे कीर्तन म्हणा किंवा त्यांना एवढं मान्य केलं नाही. आज त्यांची कीर्तनं यूट्यूबच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून भरपूर पाहिल्या जातात. तर मग तुमचं किती मत योग्य आहे किंवा माणूस असताना त्याचं जे त्याचा जो प्रभाव समाजावरती व्हायला हवा किंवा समाजाने त्यांना जितकं मान्य करायला पाहिजे होतं ते करत नाहीत आणि गेल्यानंतर लोक त्यांची उदो उदो करतात. तुमचं या बाबतीत काय मत आहे?
ह्या
ॲक्शन. माझं तुम्हाला असं विचारणं आहे की बुवा ताजुद्दीन महाराज हयात होते त्यावेळेस लोकांनी त्यांची कीर्तनं म्हणा किंवा त्यांना जी मान्यता पाहिजे होती ती लोकांनी हयात असताना दिली नाही आणि आज आता त्यांनी कीर्तनामध्ये देव देह ठेवल्यानंतर किंवा ते गेल्यानंतर लोक त्यांचं आज कीर्तनं पाहायला लागले किंवा त्यांना मान्यता जेवढी पाहिजे होती तेवढी आता द्यायला लागले. मग तुमचं याला कितपर्यंत तुमचं असं म्हणणं योग्य आहे किंवा माणूस असताना लोक मान्य करत नाही आणि गेल्यानंतर त्याच्या नावाने लढतात, याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
तसं पाहायला गेलं तर ही जी गोष्ट आहे, जे तुमचा जो प्रश्न आहे तो मला अतिशय समर्पक वाटलेला आहे. कारण माणूस हयात असताना कधीच माणसाची किंमत माणसाला कळत नाही, माणूस गेल्यानंतरच माणसाची किंमत कळते. जसं आपल्या आईवडिलाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आईवडील आपले असताना बऱ्याच लोकांना आईवडिलाची किंमत नसते. आमच्या सांप्रदायिक लोकांचा जर विचार केला तर आमचे सांप्रदायिक लोक आईवडिलाला देव मानणारे माणसं आहेत वारकरी संप्रदायाचे, पण बऱ्याच जणाला आईवडिलाची किंमत नसते. परंतु गेल्यानंतर मात्र माणसाला कळतं की माणूस हयात असताना माणसाची नक्कीच किंमत कळत नसते, परंतु गेल्यानंतर माणसाची किंमत कळते. आणि मी तर म्हणेल की ताजुद्दीन महाराज यदा कदाचित पूर्ण आयुष्य जगून जर गेले असते तर यदा कदाचित त्यांची एवढी किंमत या महाराष्ट्राने केलीही नसती. पण त्यांची जी किंमत झाली आज महाराष्ट्रामध्ये त्याला एकच कारण आहे, त्यांनी भजन करत करत कीर्तन करत करत देह भगवान परमात्म्याच्या चरणारविंदी समर्पित केला. त्याला एक सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे. त्यामुळं ताजुद्दीन महाराज माणसाला गेल्यानंतर कळायला लागले आणि गेल्यानंतर इतकी मोठी गोष्ट मी तर म्हणेल की असं मरण पाठीमागही कोणाला आलं नसेल आणि पुढेही कोणाला येईल की नाही शंकाच आहे. परंतु भजन करत करत कीर्तन करत करत कीर्तनात देह ठेवणं हेच त्यांच्या जीवनाचं सर्व कार्य सांगून गेलेलं आहे. कारण काय असतं, जीवन जगत असताना जर गायकाचा जर विचार केला, गायकासाठी सर्वात पूज्य जर गोष्ट कोणती असेल तर गाणं ही त्यांच्यासाठी पूज्य आहे. वादकासाठी जर सर्वात पूज्य जर गोष्ट कोणती असेल तर पखवाज वादक असतील तर त्यांना पखवाज हा सर्वश्रेष्ठ आहे आणि तबला वादक असतील तर तबला त्यांना सर्वश्रेष्ठ आहे. तसंच साधूचं कीर्तन, साधूचं मरण साधूसाठी सुद्धा काय श्रेष्ठ आहे तर साधूसाठी मरण श्रेष्ठ आहे आणि तेही अशा पद्धतीचं मरण श्रेष्ठ आहे. साधूजी महाराज कीर्तन करत असताना एकतर हिंदू धर्मभूषण म्हणजे हिंदू धर्माची पताका त्यांनी अखंड भारतभर घेऊन गेले आणि ताजुद्दीन महाराज असताना बऱ्याच जणाला महाराज कळाले नाही. यव्हाना मी म्हणेल आमच्या वारकरी संप्रदायाला सुद्धा महाराज कळाले असेल की नाही थोडी शंका आहे, कारण बरेच लोक ताजुद्दीन महाराजांचं कीर्तन म्हणलं की थोडं विरोधाभास करायचे, परंतु आमच्या संप्रदायाची परंपरा आहे आणि संप्रदायाच्या परंपरेनुसार ताजुद्दीन महाराजांना सुद्धा कीर्तन करण्याचा अधिकार होता. हा अधिकार तुम्ही आम्ही न देता आमचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज या सर्व संत मांदियाळींनी हा अधिकार दिला. म्हणून ताजुद्दीन महाराज कीर्तन करू लागले आणि कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जगाला उपदेश केला, सर्व जगाला शांततेचा प्रतीक दिलं. हिंदू मुस्लिम ऐक्य करण्याकरता त्यांनी जीवनभर प्रयत्न केले. एवढंच काय तर ताजुद्दीन महाराजांनंतर सुद्धा आताही मुस्लिम कीर्तनकार आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्ये सय्यद महाराज जलाल असतील, कबीर महाराज आतार असतील, ही सर्व मुस्लिम कीर्तनकार सुद्धा आज आहे, कारण आमच्या वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीचं आहे की महाराज हयात असताना लोकाला कळाले नाही, पण गेल्यानंतर मात्र ते लोकाला कळू लागले आहेत. पण ते का कळाले आणि ताजुद्दीन महाराजांचा महाराष्ट्रभर का गावगावा झाला, त्याला एकच कारण आहे, ते फक्त आणि फक्त कीर्तन करत करत समाजाला उपदेश करत करत शेवट त्यांनी गोड केला. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. या पद्धतीनं त्यांचा शेवट झाल्यामुळं ताजुद्दीन महाराज आज महाराष्ट्रच काय महाराष्ट्राबाहेर सुद्धा त्यांचं फार मोठं लौकिक होतो आहे. आणि महाराज गेल्यानंतर महाराजाची किंमत कळालेली आहे, नाहीतरी माणूस हयात असताना माणसाची किंमत कळतच नाही. ही आपल्या महाराष्ट्राला लागलेली आहे की वळीव आहे. वळीव म्हणजे महाराष्ट्राला लागलेली एक कलंकित आहे. त्यामुळं महाराष्ट्रात माणसं असताना कळत नाही, पण गेल्यानंतर नक्कीच कळतात. गेले दिगंबर ईश्वर विभूती आणि राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. रामकृष्ण.